नमस्कार मित्रांनो. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आणि मुंबई महानगरपालिका ही त्यांच्याच हातात असताना एक निर्णय घेतला गेला होता, मुंबईमध्ये उर्दू भवन सुरू करायचा. हा उर्दू भवन सुरू करण्याचा निर्णय भायखळा भागात घेण्यात आला होता. आपल्याला आठवत असेल, तेव्हा शिवसेनेचे तत्कालीन नगरसेवक आणि लोकप्रतिनिधी अझान पठण स्पर्धा आयोजित करत होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना जनाब बाळासाहेब ठाकरे अशा पद्धतीने संबोधित होते. मुंबईमध्ये टिपू सुलतान मैदान किंवा हाजी अली परिसरात मुघल गार्डन स्थापन करण्याचे प्रयत्न चालू होते. त्याचाच एक भाग असलेलं उर्दू भवन आता होणार नाहीये. उर्दू भवन सुरू करायचं असेल तर ते आता सेना भवनात सुरू करावं लागेल एखादी जागा, कारण बरीच जागा रिकामी तिथे असणार आहे. किंवा मग मातोश्री 2मध्ये मंडळी शिफ्ट झाल्यावर मातोश्री 1मध्येही ते चालवता येऊ शकेल. अर्थात हा झटका उद्धव ठाकरेंना आहे का एकनाथ शिंदेंना आहे याच्याबद्दल पत्रकारांच्या मनात संभ्रम आहे, कारण या उर्दू भवनाची संकल्पना ज्यांची होती ते यामिनी आणि यशवंत जाधव यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षातून एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये स्थलांतर केलं होतं. केवळ तिथेच न थांबता त्यांनी निवडणुकांच्या आधी, लोकसभा निवडणुकांच्या आधी बहुतेक बुरखा वाटप कार्यक्रम, म्हणजे शिवसेनेकडून, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून बुरखा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. म्हणजे महिलांना आपण साड्या वाटतो तसं मुस्लिम महिलांना बुरखा वाटायला, म्हणजे याच्या मागची काय संकल्पना आहे मला कळत नाही की मुस्लिम महिला बुरखा या कपडे त्याच्यावरनं बुरखा घेतात, आतमध्ये काही सलवार कमीज वगैरे जे काही अन्य महिला जे कपडे घालतात, साडी असेल, सलवार कमीज असेल, त्या ते परिधान करतातच, पण त्यांना बुरखा वाटप करायचं आणि त्यांची मतं मिळवण्याचं स्वप्न एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेलाही पडलं होतं. आणि हा कार्यक्रम भायखळ्यात, मी स्वतः त्याचे बॅनर्स भायखळा स्टेशनच्या बाहेर बघितले होते आणि त्यामुळे मनात संताप आला होता की यांचं हिंदुत्व केवळ नावापुरतं आहे का? जिथे लांगुल चालन करायचं ते लांगुल चालन व्यवस्थित सुरू आहे, पण लांगुल चालन करूनही लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाला, विधानसभेच्या निवडणुकीतही पराभव झाला आणि नगरसेवक पदही गेलेलं आहे.
आणि त्यामुळे आता उर्दू भवन तिकडे जे होणार होतं त्याचं काय हा प्रश्न लोकांच्या मनात येत होता. उर्दू भवनाची जी जागा होती, जमीन होती, ती मुंबई महानगरपालिकेची होती. ती 2011 साली राज्य सरकारच्या कौशल्य विभागाला देण्यात आली होती. म्हणजे तेव्हा अर्थात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, तेव्हा अर्थात तिथे काहीही काम झालं नाही. तेव्हा ती जागा तिथे ITI म्हणजे इंडस्ट्रीयल ट्रेनिंग सेंटर, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यासाठी ती जागा दिली होती. आणि त्याची खरं तर मुस्लिम समाजात सगळ्यात जास्त गरज आहे. रोजगारासाठी वेगवेगळे कोर्सेस आहेत, अर्थात ते सरकारने सुरू न करताही या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचाच दबदबा आहे. AC repair, fridge repair, electrician, plumbing, taxi driver, tyre services, puncture बिंक्चर या सगळ्या याच्यामध्ये जे ज्याला कौशल्य आधारित ज्या गोष्टी आहेत त्यात सगळीकडे तसाही त्यांचा बोलबाला आहे. पण त्यांनी निदान रोजगार तयार होणार होता. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात तिथे काहीही करण्यात आलं नाही. 2011पासनं तो प्लॉट रिकामाच पडला होता. ब्रह्मांडातील सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून नावलौकिक असलेले उद्धव ठाकरे सत्तेवर आल्यानंतर त्या जागेवर उर्दू भवन बांधावं अशी संकल्पना पुढे आली. अर्थात त्या संकल्पनेचे प्रवर्तक बहुतेक हे जाधव दाम्पत्य असावं, कारण त्यांना त्या भागातली मराठी मुस्लिम मतं मिळणं आवश्यक होतं. पण मराठी मुसलमानांनी उर्दू कशाला शिकावं हा प्रश्न देखील अनेकांना तेव्हा पडला होता. मराठी मुसलमानांची भाषा मराठी आहे, त्यांना उर्दू शिकण्याची गरज काय? आणि कुराण वगैरे सगळं बाकी त्यांचे धर्मग्रंथ हे अरबीमध्ये आहेत, त्यामुळे अरबी शिकले तर एक वेळ समजू शकतो, पण उत्तर भारतीयांची भाषा उर्दू शिकायची काय गरज आहे? त्याच्यात असं सांगितलं जातं की उर्दू ही काही कुठल्या धर्माची भाषा नाही आहे, ती प्रेमाची भाषा आहे, साहित्याची भाषा आहे, काव्याची भाषा आहे आणि त्यामुळे सगळेजण उर्दू शिकले पाहिजेत. म्हणजे त्याच्यासाठी रवींद्रनाथ टागोर आणि इतर काही हिंदू मोठ्या नेत्यांचीही नावं दिली जातात, जे मुख्यतः बंगाल आणि इतर प्रांतातले आहेत, पंजाब प्रांतातले किंवा संयुक्त प्रांतातले म्हणजे आजच्या उत्तर प्रदेशातले आहेत, की जे उर्दू माध्यमात शिकले होते, की बघा हे हिंदू असूनही उर्दू माध्यमात शिकले होते, तर मराठी माणसाच्या बालेकिल्ल्यामध्ये उर्दू शिकायला, साहित्याचा आस्वाद घेण्यासाठी उर्दू शिकणं आवश्यक आहे. आणि म्हणून काय करण्यात आलं तर मुंबई महानगरपालिकेने ही जागा राज्याच्या कौशल्य विभागाकडून परत घेतली की तुम्ही 2011पासून तुम्हाला जागा दिली आहे, तुम्ही 10 वर्षात इथे काहीही केलं नाही आणि त्यामुळे आम्ही ही जागा परत घेतो आणि त्याच्यावर आम्ही उर्दू भवन बांधतो. आणि त्याचं कामही काहीतरी सुरू करण्यात आलं होतं. या सगळ्या गोष्टीला तेव्हा एकट्या नितेश राणेंनी आणि भाजपाचे नितेश राणे आणि मिहीर कोटेचा यांनी त्यांना विरोध केला होता.
त्यांच्या विरोधामुळे, त्यांनी हा विषय लावून धरल्यामुळेच अखेर सरकारला जाग आली, निर्णय बदलावा लागला. एकनाथ शिंदेच्या काळातच म्हणजे 2023 सालच्या अखेरीस त्याच्यात तो बदलायची प्रक्रिया सुरुवात झाली. आणि आता भाजपाच्या नेतृत्वाखालचं महायुती सरकार आल्यावर अर्थात मधल्या काळात शिवसेनेच्याही लक्षात आलं असावं की म्हणजे हिंदुत्वाच्या विचारधारेचा पक्ष म्हणून तुमची ओळख असताना तुम्ही कितीही मराठी, कोकणी मुसलमानाला आकृष्ट करण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला मतं मिळतातच असं नाही. लोकसभेमध्येही उबाठा सेनेकडनं, विधानसभेतही म्हणजे उबाठा सेना, समाजवादी पार्टी, काँग्रेस यांच्या समोर कितीही बुरखे वाटले, कितीही अझान पठण स्पर्धा आयोजित केल्या, कितीही उर्दू भवन बांधली तरी तुम्हाला लोक मतदान करणार नाहीत. कारण जर तुम्ही भाजपाच्या सोबत असाल तर तुम्हाला मतदान केलं जाणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कदाचित हे सत्य 1.5-2 वर्षाच्या प्रयत्नांनंतर शिवसेनेच्याही लक्षात आलं असावं आणि त्यामुळे मग मुंबई महानगरपालिकेने पुन्हा एकदा हालचाली केल्या. म्हणजे त्याच्यामध्ये 40% बांधकाम झालं होतं अशी टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी पण आहे. आणि मुंबई महानगरपालिकेने आता ते जो करार झाला होता तो रद्द केला आणि तिथे आता पुन्हा ती जमीन जी मूलतः तो प्लॉट राज्याच्या कौशल्य विभागाकडे होता त्यांचाच प्लॉट त्यांना परत मिळणार आहे. आता जे काही बांधलं आहे तिथे कौशल्य प्रशिक्षण केंद्र सुरू करणं आणि त्यात सगळ्यांनाच त्याचा लाभ होईल. म्हणजे भायखळ्यात फक्त मुसलमानच राहतात तशातला भाग नाही, हिंदूही मोठ्या संख्येने राहतात, त्यांनाही या कौशल्य प्रशिक्षण केंद्राचा लाभ होईल. यासाठी सरकारने आग्रही राहिली पाहिजे आणि ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केवळ बाळासाहेब ठाकरेंचं नाव आपल्या पक्षाला आहे किंवा त्यांचं चिन्ह आहे आणि तो इतिहास आहे म्हणून आपल्याला कोणी हिंदुत्ववादी म्हणणार नाही. आपण दैनंदिन राजकीय कार्यक्रमात कोणत्या मुद्द्यांचा समावेश करतो आणि त्याच्यासाठी किती प्रामाणिकपणे लढतो त्यावर हिंदुत्ववादी ही आपली प्रतिमा निश्चित होणार आहे. या बाबतीत शिवसेनेने विचार करण्याची आवश्यकता आहे. कारण एकीकडे म्हणायचं की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही त्यांच्यापासून वेगळे झालो, पण वेगळे झाल्यावर हिंदुत्वासाठी भरीव असं काही होताना दिसत नाहीये. ती हिंदुत्वाची ध्वजपताका एकीकडे नितेश राणे, गोपीचंद पडळकर या सगळ्या अर्थात भाजपाचे जुने नेते आहेत, अतुल भातखळकर आहेत, मंगलप्रभात लोढा आहेत, ते सगळे आहेच आहेत, पण नवीन पिढीच्या या लोकांच्या खांद्यावर हिंदुत्वाची पताका आहे. दुर्दैवाने शिवसेनेचा कोणतेही नेते हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन आक्रमक झाल्याचं किंवा आंदोलनं केल्याचं गेल्या काळात दिसत नाहीये.
या निमित्ताने निदान उर्दू भवन स्क्रॅप करण्याचा निर्णय घेतला, ही चांगली गोष्ट आहे. उर्दू भवन बंगालमध्ये सुरू झालं, होऊ द्या, हैदराबादमध्ये सुरू झालं किंवा योगी सरकार करणार नाही ही मला खात्री आहे, पण उत्तर प्रदेशमध्ये जिथे तिचा जन्म झाला आहे भाषेचा तिथे सुरू करावं. मराठी मुसलमानांसाठी मराठीचे वर्ग काढावेत. मराठी मुसलमानांना मराठी बोलायला अधिक सोपं जाईल आणि परप्रांतीय मुसलमानांनाही मराठी बोलायला सोपं जाईल, कारण तिथे मराठमोळ्या पक्षांचे मती गुंग होते, त्यांचा मराठीचा आग्रह थंड होतो आणि त्यामुळे राज्य सरकारनीच अन्य भागातून आलेल्या मुसलमानांसाठी मराठीचे वर्ग काढावेत आणि ते मराठीचा विभाग शिवसेनेकडेच आहे. अशा गोष्टीसाठी त्याचा वापर केला तर हरकत नाही, पण जर मराठी शिकवायचं नसेल तर मग उर्दू शिकवण्यापेक्षा मुसलमानांना कौशल्य शिकवावी, ज्याच्याद्वारे त्यांच्या रोजगाराची सोय होऊ शकेल. आणि त्यामुळे हा जो निर्णय आहे, देर आहे दुरुस्त आहे, तो चांगला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.